आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी अंबरनाथच्या श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीला कोकण पतसंस्था भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले कोकण विभागीय सहकारी संस्था सहनिबंधक आणि कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ यांच्या वतीने अलिबाग येथे झालेल्या सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला कोकण विभागातील तीनशे चोपन्न पतसंस्थांमधून अंबरनाथच्या महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीला हा कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला यासाठी सहकारी पतसंस्थांचं निकष संपत्ती सेवा सुविधा आणि सामाजिक बांधिलकीतून केलेलं समाजकार्य या बाबींचा विचार करून मूल्यमापन करण्यात आलं त्यानंतर शंभर कोटी ते दोनशे कोटी व्यवसायाच्या गटवारीत महालक्ष्मी पतपेढीला कोकण पतसंस्था भूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीचे पन्नास हजार ग्राहक असून सध्या एकशे एक्क्याऐंशी कोटीचा एकूण व्यवसाय आहे पतपेढीने चालू आर्थिक वर्षात दोनशे पंधरा कोटी रुपयांच्या व्यवसायाचं उद्दिष्ट ठेवलंय हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे सर्व संचालक पदाधिकारी सभासद ग्राहक ठेवीदार कर्जदार कर्मचारी आणि डेव्हलपमेंट अधिकारी यांचे अध्यक्ष प्रकाश पाटील उपाध्यक्ष मनोहर जाधव आणि कार्यकारी संचालक सुनील घनवट यांनी आभार मानले आहेत महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीला जो कोकण को विभागीय पुरस्कार जो मिळाला भूषण पुरस्कार ते सर्व सरुव कामगार सर्व आमचे संचालक यांच्या यांच्या यांना भूषणा जो आहे आणि ह्याच्यामुळं सर्व आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे की पहिलाच पुरस्कार आम्हाला हा चांगल्या चांगल्या प्रकारे मिळाला त्यामुळं आम्ही याच्यापुढं देखील एकदम जोरात काम करू महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेचं भेदवाक्य आहे जनसामान्यांच्या विश्वासाचं प्रतीक आणि संस्थेवरती सर्व ठेवीदार संस्थेचे हितचिंतक सभासद यांनी जे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यावरती विश्वास टाकून आमच्या आमच्या कामकाजावरती विश्वास टाकून व आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून की ह्या पुरस्कारापर्यंत आम्हाला पोचवण्यासाठी आमच्या सर्व सभासदांचा ठेवीदारांचा कर्जदारांचा कारण याच्यामध्ये एक एन पी एचं निकष होतं त्यामध्ये कर्जदारांचा देखील अतिशय मोठ्या प्रमाणात वाटा आहे आणि खरंच जर त्यांनी आम्हाला ह्या प्रेरणा दिल्या नसता किंवा सभासदांनी ठेवीदारांनी हितचिंतकांनी आम्हाला सहकार्य केलं नसतं तर कदाचित या पुरस्कारापर्यंत आम्ही पोचूही शकलो नसते त्याच्यामुळे आम्ही सर्वप्रथम सर्व ठेवीदार सभासद हितचिंतक कर्मचारी वर्ग कर्मचारी वर्गाबरोबर वर्गा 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 त्यांचे काम करणारे मॅनेजर्स सीईओ असिस्टंट सीईओ आमचे संचालक सं संचालकांचे सर्व संचालकांच्या मार्फत येणारे सर्व ग्राहक यांचे खरंच आम्ही आभार मानतो की यांच्याच सहकार्याने हा आम्हाला पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि आम्ही हा पुरस्कार या आमच्या सर्व आम्ही आम्ही आमच्यावरती ज्यांनी विश्वास टाकला त्यांना हा पुरस्कार आम्ही समर्पित करतो आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा